shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेष्ठ अमावस्या ही सर्व अमावस्यांमध्ये महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. तसेच हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी तसेच आपल्या मुलांचे दोष दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. कारण अमावस्या हा जो दिवस असतो तर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला उतरून टाकायची आहे. ही वस्तू तुम्ही उतरून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे दूर होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि मुलांचं वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत. हे तीनही उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. जर तुम्हाला हे 3 उपाय करणं शक्य झालं नाही तर 3 पैकी तुम्ही एक उपाय केला तरीही चालेल. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुलांसाठी हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहेत हे उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला आणि मुली या सर्वांसाठी तुम्ही करू शकता. उपाय का करायचे आहेत? जर मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, मुलं सांगितलेलं ऐकत नसेल, तसेच मुलांना वारंवार नजरदोष ही लागत असेल. मुलांना नजरदोष ही फक्त बाहेरच्या व्यक्तीचीच लागत नाही तर घरातील आई-वडिलांची जास्तीत जास्त नजर ही आपल्या मुलांना लागत असते.
ती कशी तर पहा, आपल्या मुलांचं नेहमी आपण कौतुकच करत असतो आणि जेव्हा मुलं एखादी गोष्ट चांगली करतात तेव्हा आपण मुलांचं कौतुक करतो, तेव्हाच ती नजर जी आहे तर ती आपल्या मुलांना लागत असते आणि यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती कुठेतरी खुंटत चालते. मुलं जी आहेत तर ती आजारी पडायला लागतात. कधी कधी अचानक मुलं जेवणसुद्धा सोडून देतात. म्हणून प्रत्येक अमावस्येला मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहेत हे उपाय मुलांसाठी करत चला, जेणेकरून मुलं ही सारखी सारखी आजारी पडणार नाहीत. त्याचबरोबर मुलं जेवण जे आहे तर ते सोडणार नाहीत. बऱ्याच वेळा आपण मुलांसाठी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवतो तरीही मुलं खात नाही. जर मुलांवरती नजर दोषाचा प्रभाव पडलेला असेल तर मुलांमध्ये हे जे बदल आहेत तर ते घडत असतात. त्याचबरोबर आपली मुलं ही जेव्हा घराच्या बाहेर खेळण्यासाठी जातात त्यावेळी ते अशा जागेवरती जातात की तिथली जागासुद्धा चांगली नसते आणि तिथले दोष जे आहेत तर ते सुद्धा आपल्या मुलांना लागत असतात आणि यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते, मुलांची प्रगती होत नाही. मोठे मुलं मुली असतात, भरपूर शिकलेले असतात, त्यांचा विवाहयोग जो आहे तर तो सुद्धा जुळून येत नाही, त्यांना नोकरी प्राप्तीसुद्धा होत नाही. तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी मुलांसाठी तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. हा एक उतारा आहे आणि उतारे हे नेहमी संध्याकाळच्या वेळीच करावे, कारण सकाळी दिवस हा चढत चालतो आणि संध्याकाळी दिवस हा उतरत चालतो. यामुळे आपण उतारे जे आहेत तर ते संध्याकाळीच करावे. तर पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 लाल देठाच्या मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. थोडंसं खडेमीठ तुम्हाला घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठसुद्धा घेऊ शकता. सोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. 2 अख्ख्या लवंगा ज्याला फुलं असतात अशा 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 काळी मिरी जी आहे तर ती घ्यायची आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत. मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मुलांवरून ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. या वस्तू उतरवत असताना तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, गुराढोरांची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत तर ह्या जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. परंतु बघा, शहरी भागामध्ये चूल जी आहे तर ती जास्त करून वापरली जात नाही. यामुळे तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या घ्या किंवा इतर कापूर घ्या आणि त्यामध्ये या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत.
जेणेकरून आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती या वस्तूंमधून जळून जाईल. तर हा एक प्रभावी उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांना व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या मुलांवरून उतरवून घेऊ शकतात किंवा मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून ह्या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो देखील तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा ग्लास घ्यायचा आहे किंवा तांब्याचा कलश असेल तर तो घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि नंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि एक चमचाभर खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ नसेल तर बारीक मीठ एक चमचाभर टाकायचं आणि एक तुळशीचं पान टाकायचं आणि हा तांब्याचा कलश जो आहे तर तो आपल्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचं आहे आणि यानंतर हे पाणी जे आहे तर हे पाणी तुम्ही उतरवल्यानंतर आपल्या घरामध्ये एखाद्या बेसिनमध्ये ओतायचं आहे. ओतताना फक्त हे पाणी आपल्या घरामध्ये साठवून राहणार नाहीत, हे पाणी आपल्या घरातून वाहत्या पाण्यासारखं बाहेर जाईल. म्हणजे तुम्ही हे पाणी बेसिनमध्ये नक्कीच ओतू शकतात. तर असा हा उपाय जो आहे तर तो आपल्या तुळशीच्या पानाचा आणि मिठाचा करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो नजरदोष, नकारात्मकता, दोष, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तर हा एक उपाय जो आहे तर तो देखील तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो देखील तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. हा सुद्धा एक उताराच आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चमचाभर काळे तीळ लागणार आहेत. काळे तीळच घ्यायचे आहेत, पांढरे तीळ तुम्हाला घेता येणार नाही. काळे तीळ हातात घ्यायचे आहेत, मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे प्रत्येक उपाय करण्यासाठी. हे काळे तीळ तुम्हाला हातात घेऊन मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचे आणि उतरवल्यानंतर हे काळे तीळ तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराची दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. काळे तीळ जे आहे तर ते नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. यामुळे मुलांना कितीही प्रखर दोष लागलेला असेल तर तो नक्कीच नष्ट होतो. तर हा एक उपाय देखील तुम्ही मुलांसाठी करू शकता. तर असे हे 3 उपाय जे आहेत तर ते तुम्हाला येत्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.